नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नेते सुहास गरुड यांना करणी करून काळी जादूटोणा केल्याप्रकरणी तळेगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तीस जुलैला दुपारी उशिरा गरुड यांचा जबाब नोंदवल्यानंतर कमल पांडुरंग भेगडे या महिलेविरुद्ध गुन्ह्याची नोंद झाली आहे. सुहास गरुड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत आहेत आणि त्यांनी महार व इनाम वतनाच्या जमिनीसाठी लढा उभा केला आहे. याचाच एक भाग म्हणून कमल भेगडे यांच्या परिवारातील व्यक्तींशी जमिनीचे वाद झाल्याने सुहास गरुड यांनी कमल भेगडे यांच्याविरुद्ध तक्रार दिली आहे. यांच्या एफ आय आरमध्ये कमल भेगडे यांच्या परिवारातील इतरही सदस्यांचा उल्लेख असून पोलिसांनी सी सी टी व्ही कॅमेरेचे फुटेज तपासले असता लिंबू टाचणी टोचून हळदी कुंकू लावून तो गेटच्या आत टाकणारी महिला कमल पांडुरंग भेगडे असल्याची खात्री झाल्याने तळेगाव पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. याबद्दल महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट प्रथा व अघोरी प्रथा जादू जादूटोणा प्रतिबंध अधिनियम दोन हजार तेरा अन्वये कलम तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व आपणास पोलीस संरक्षण द्यावे अशा प्रकारची मागणीसुद्धा सुहास गरुड यांनी केली आहे. तीस जुलैला सुहास गरुड यांच्यासाठी शेकडो आंबेडकरवादी कार्यकर्ते तळेगाव पोलीस स्टेशनला जमल्यानंतर पोलिसांनी दुपारनंतर उशिरा गुन्ह्याची नोंद केली. दरम्यान सुहास गरुड यांच्या जीवितास अशा प्रकारे धोका पोहोचवून त्यांच्या लढ्याला अयशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला जात असल्याने त्यांना पोलीस संरक्षण द्यावे अशा प्रकारची मागणी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी केली आहे. या संदर्भातील पुढील अपडेट आणि तळेगाव पोलीस या प्रकरणामध्ये काय भूमिका घेतात हे पाहण्यासाठी पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.
कोणी एक वयस्कर महिला लिंबू आणि बाकीच्या काही वस्तू असतील, हळद कुंकू वगैरे टाकून करणी करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल तळेगाव पोलीस स्टेशन येथे आम्ही येऊन ते त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांच्या कुटुंबावरती गुन्हा दाखल करावा म्हणून सर्वजण आलेलो आहोत. याची पार्श्वभूमी अशी, तळेगाव दाभाडे परिसरामध्ये आमचे जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास एकर जागा सर्वांची समाजाची मिळून आहे व त्या संदर्भात सर्व समाज एकवटून आम्ही सर्व ते जागा क्लिअर व्हावी म्हणून प्रयत्न करत आहे. या जागेवरती कुळ लागलेलं आहे. वास्तविक पाहता अ, वतनाच्या जागेवरती आणि नगरपालिका हद्दीमध्ये कुळ लागत नाही, तरी या व्यक्तींनी अ, कुळ लावून घेण्याचा प्रयत्न केला व कुळ लावून घेतलं आणि त्याच्यावर सर्वांना दहशत करून आत्तापर्यंत त्यांनी सर्व समाजाला दमदाटी देऊन अ, देण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आत्ता या याच्यामध्ये त्यांनी माझ्या घरी येऊन लिंबू लिंबू व बाकीचे उद्योग करण्याचा प्रयत्न केला. उद्या भविष्यामध्ये हे आज लिंबू टाकलेलं आहे, उद्या भविष्यात काहीही करू शकतात.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुहासराव गरुड यांच्या घरावर काल अंधश्रद्धा निर्मूलनच्या कायद्याखाली जो आपण सरकारने त्याला विरोध दर्शवलेला आहे, असं असताना एका भेगडे कुटुंबियाच्या महिलेने तिथे बेकायदेशीररित्या लिंबू वगैरे काहीतरी टाकायचा प्रयत्न करून त्यांच्या जीविताला धोका निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. या पाठीमागची पार्श्वभूमी अशी की ही जी जमीन आहे सगळी आमची जी महारवतनाची इनाम वर्ग सहाबाची जमीन आहे आणि ह्या जमिनीवर बेकायदेशीर कुळ यांनी ला लावलेलं आहे. वास्तविक पाहता कलेक्टरनी एकोणीसशे सत्तावन्न सालीच भेगडे नावाचं कुळ कमी केलेलं आहे. असं असताना यांनी बोगस तलाट्याला हाताशी धरून ती का कुळं परत लावलेली आहेत. ती आता कमी करण्याचा ज्यावेळेस आम्ही प्रयत्न करतोय त्यावेळेस सुहासरावांनी नेतृत्व करून ती कमी करण्याचा प्रयत्न करत असताना यांनी त्यांच्या जीविताला धोका व्हावा म्हणून ते करणी टाईप हा प्रकार केलेला आहे. आमची मागणी अशी राहील की यांच्यावर अंधश्रद्धा निर्मूलन ॲक्ट खाली काय का कडक कारवाई करावी व वाटल्यास द दलित समाजावर जो अन्याय होतोय त्याचे ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली सुद्धा का ही का त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
काल संध्याकाळी शिवाजी गरुड साहेब यांच्या घरावरती लिंबू आणि असं काहीतरी टाकून त्याच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे. समाजामध्ये काम करत असताना, बहुजनांचं नेतृत्व करत असताना असा हल्ला करणं हा खरंच चुकीचा आहे. याचा निषेध पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीचे आम्ही करत आहोत. या ठिकाणी सांगू इच्छितो की आता दादांनी आणि सुहासभाऊंनी सांगितल्याप्रमाणे की जमिनीचा प्रश्न, वतनी जमिनीचा प्रश्न घेऊन ते त्या ठिकाणी लढत असताना समाजकंटकांनी त्यांच्यावरती तो हल्ला केलेला आहे. हा हल्ला जातीवादातून केलेला आहे असं मी मानतो. या ठिकाणी या हल्ल्याचा निषेध करत असता असताना त्यांना ॲट्रॉसिटी अंतर्गत कडक कारवाई करावी, त्याचप्रमाणे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून कडक कारवाई करावी व त्यांना शासनाच्या तर्फे पोलीस सुरक्षा प्रदान करावी अशी मागणी या माध्यमातून आम्ही करत आहोत.
सर्वांना जय भीम. मी करुणा प्रकाश सरोदे. आज आपले तळेगाव दाभाडे येथे आपले धम्मबंधू सुहासभाऊ गरुड यांच्या राहत्या घरी अज्ञात म्हणण्यापेक्षा त्यांच्या ओळखीचे आहेत, पण ते नाव घेऊ इच्छित नाहीयेत, कारण या अगोदर पण समाजावर बरेच असे अन्याय अत्याचार झालेले आहेत. त्यांना आपण संविधान मार्गाने भांडतो, त्यांना भांडता येत नाही, त्यांच्याकडे तेवढं पुरेसे पुरावे नसतात, त्यामुळे ते असे काहीतरी खोडसळपणा, अंधश्रद्धा वगैरे करतात. तर अंधश्रद्धा आहे, लिंबू टाकणं म्हणजे काही नाही. आम्ही विज्ञानवादी धम्माचं पालन करतो, तर आम्ही त्याचं सरबत करून पिऊ, ते आम्हाला काही होणार नाहीये. पण एवढंच आमचं म्हणणं आहे शासनाला की यापुढे कुठलं घातक पदार्थ किंवा घातक कुठल्या गोष्टी तिथे टाकू नये, त्यांच्या जीवा जीवितास धोका होऊ नये, यासाठी त्यांनी शासनाने.